जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक बारा ते तेरा हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव आज बऱ्यापैकी दोन ते तीन रुपयांनी वाढलेले पाहायला मिळाले. गोळे कांदे तीनशे चाळीस ते तीनशे साठ रुपये, एखादे वक्कल तीनशे सत्तर रुपये असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव भेटला. तर मीडियम सुपर कांदे तीनशे वीस रुपयापासून तीनशे चाळीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत विकले गेले. सिंगल पत्ती कांद्यांना तीनशे ते तीनशे पंधरा रुपये असा बाजारभाव भेटला. गुलटी व गोलटा कांदा एकशे ऐंशी रुपयापासून तीनशे दहा रुपये असा बाजारभाव गुलटी व गोलट्या कांद्याला भेटला. तर चिंगळी कांदे एकशे तीस ते एकशे सत्तर रुपये, बदले कांदे एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे कांद्याला जास्तीत जास्त छत्तीस रुपये किलोपर्यंत पाहायला मिळाले. आळेफाटे आठवड्यातून तीन दिवस म्हणजेच रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.